जय भोलेनाथ ग्राम उत्सव मंडळ सोनाळे घोलगाव आयोजित कार्तिकी एकादशी उत्सव 2025 मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाला. विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन यावेळी करण्यात आले होते. श्रींचे अभिषेक, त्यासोबतच सामुदायिक हरिपाठ व भजन कीर्तन अशा विविध धार्मिक कार्यक्रमांनी कार्तिकी एकादशी उत्सव सोनाळे ग्रामस्थांच्या वतीने साजरा करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने गावातील ग्रामस्थ या कार्तिकी एकादशी उत्सव सोहळ्याला उपस्थित होते. विशेष म्हणजे पालखी सोहळ्याला गावातील ग्रामस्थांनी विशेष असा प्रतिसाद दिला. मोठ्या संख्येने गावातील नागरिकांनी पालखी सोहळ्यामध्ये आपला सहभाग नोंदवला. यावेळी उपस्थित मान्यवरांनी आपले मनोगत देखील व्यक्त केले.
प्रथम सगळ्या सर्व नागरिकांना सर्व ग्रामस्थांकडून कार्तिक एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा आहेत. मी प्रथम पावसाचे आभार मानेन, कारण आम्हाला सगळ्यांना भीती होती की रोज पाऊस पडतोय आणि आमचा पालखी सोहळा कसा संपन्न होईल. पण कालच सगळ्या आमचे जे वारकरी आहेत, ग्रामस्थ आहेत, यांनी ठरवलं होतं की कितीही पाऊस असो, काही असो, आपण पालखी काढायचीच आणि शेवटी विठ्ठलाची ती कृपा आहे. आज आम्ही बघतोय की चौधरपाडा वगैरे जो एरिया आहे, डोंगरापासून म्हणजे खूप पाऊस पडत होता, पण आमच्या या गावामध्ये जिथून पालखी निघत होती तिथे अजिबात पाऊस पडला नाही. ही सर्व देवाची कृपाच आहे. तर या पालखी सोहळ्यामध्ये आमचा संपूर्ण गाव सोनाळे घोळगाव तसे परिसरातील लोक जे आहेत ते सहभागी झालेले आहेत. दरवर्षीप्रमाणे आम्ही हा पालखी सोहळा संपन्न करत असतो. निश्चितच या पालखी सोहळ्यामध्ये म्हणजे कार्तिकी एकादशी आहे, त्याच्यामुळे विविध असे कार्यक्रम या ठिकाणी होत आहेत. सकाळी ज्या ठिकाणी 9 वाजता अभिषेक झाला, आमचे सुनीलदादा हरड माजी सरपंच आहे, त्यांच्या शुभ हस्ते अभिषेक झाला. त्यानंतर आपण 4 वाजता हा पालखी सोहळा संपन्न केलेला आहे. ठीक आता लगेच हरिपाठ आणि 7 ते 9 नारायण महाराज हरड यांचं कीर्तन आहे. त्याच्यामुळे या कीर्तन सोहळ्यामध्ये सुद्धा आपल्या परिसरातील जे गावातील ग्रामस्थ आहेत, वारकरी संप्रदायातील लोक आहेत, निश्चितच आता सहभागी होणार आहेत.
विठ्ठलाच्या दर्शनाला त्याला पंढरी, विठ्ठलाच्या दर्शनाला.
विठ्ठलाच्या दर्शनाला चला पंढरी. विठ्ठलाच्या दर्शनाला चला पंढरी. दर्शनाला चला पंढरी. विठ्ठलाच्या दर्शनाला चला पंढरी. हाती धरे कानविना खांद्यावरी, विठ्ठलाच्या दर्शनाला चला पंढरी. वासुदेवा
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेवा, हे नाथ नारायण
नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेवा, हे नाथ नारायण वासुदेवा.
हे नाथ नारायण. शुभ नारायण, शुभ नारायण, शिव शुभ नारायण नारायण, आलो तुझ्या दर्शन. शुभ नारायण नारायण, आलो तुझ्या नारायण, आलो तुझ्या दर्शन. शुभ नारायण नारायण. पाया पडिलो भरारी,
पाया पडिलो भरारी, पाया पडिलो भरारी, पाया पडिलो भरारी, पाया पडिलो भरारी.
काय उणे तुम्हापाशी,
काय उणे तुम्हापाशी.
मी तो अल्पची संतोषी, मी तो अल्पची संतोषी.
मी तो अल्पाची संतोषी, मी तो अल्पाची संतोषी. मी पाया पडिलो भरारी, पाया पडिलो भरारी, पाया पडिलो भरारी, पाया पडिलो भरारी.
स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ, जय स्वामी समर्थ.
ना इथपर्यंत घेऊन इंटरव्ह्यू.
दत्ता दिगंबराया हो स्वामी, मला भेट द्या हो. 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 समर्थ जय जय स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. दत्ता दिगंबराया हो स्वामी, मला भेट द्या हो. दिगंबराया हो स्वामी, मला भेट.
श्रीपाद वल्लभ दिगंबरा,
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा,
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा,
दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा,
वल्लभ दिगंबरा,
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
हरि
ओम स्वामी समर्थ म्हणा.
स्वामी समर्थ म्हणा. हरि ओम स्वामी समर्थ म्हणा. हा जन्म नाही पुन्हा. स्वामी समर्थ म्हणा. हा जन्म नाही पुन्हा. हरि ओम स्वामी समर्थ म्हणा. हा जन्म नाही पुन्हा.